नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आवक आहे 3600 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7530 रुपये, कमीत कमी दर आहे 6600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी दर आहे 7450 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू, आवक आहे 1140 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7460 रुपये, कमीत कमी दर आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे परभणी, आवक आहे 1750 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7515, कमीत कमी दर आहे 7375, सर्वसाधारण दर आहे 7475. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आहे 400 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7540 रुपये, कमीत कमी दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे उमरेड, आवक आहे 132 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7190 रुपये, कमीत कमी दर आहे 6700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6950 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक आहे 5200 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7520 रुपये, कमीत कमी दर आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.